नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, नैनाने गौरव परांजपे यांच्यासोबत फोटोशूट केलेलं असतं. याची बातमी पेपरमध्ये आलेली असते आणि तिचे फोटो पाहून ती खूप आनंदी झालेली असते. डायनिंग टेबलवरती सर्वजण जमलेले असतात. ती कौतुकाने तिचे पेपरमध्ये आलेले फोटो सर्वांना दाखवू लागते आणि कला तिला म्हणते की अगं हे काय केलंस तू? त्यावरती नैना तिला म्हणते की हे बघ कला, माझ्या सुखावरती माझ्या आनंदावरती विरजण तू घालू नको असं तिला म्हणू लागते. तेव्हा आबा रागाने उठतात आणि तिला म्हणतात, काय म्हणालीस तू? तुझ्या सुखावरती विरजण? अगं काय चुकीचं बोलली तू? कशाला गौरव परांजपेसोबत तू फोटोशूट केलं? तुला माहिती आहे ना अद्वैत चांदेकरांच्या अपोजिट पार्टी आहे ती, आणि त्यांच्यासोबत जाऊन तू हे असली थेरं केली, असली काम केलंस तू, असा जाब आबा आता नैनाला विचारू लागतात. आबांनी हे बोलणं ऐकून नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुन्हा सरोज देखील तिला म्हणते, अगं आपल्या मार्केटिंग टीमचा सगळा डोलारा ढासळला, तू हे फोटोशूट करून आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहे, का केलंस तू हे? असं देखील सरोज तिला जाब विचारू लागते. तेव्हा नैना काहीच बोलत नाही. नैना म्हणते, माझा मॉडेल म्हणून आपल्या कंपनीने विचार केला का? माझा विचार तुम्ही केला नाही, मग मी कशाला तुमचा विचार करू? बाहेरचे लोक मला ॲप्रिशिएट करतात, मॉडेल म्हणून माझं कौतुक करतात. असं म्हणल्याबरोबर सरोज तिचे फोटो आलेला पेपर घेते आणि खाली फेकून देते आणि सरोजने कलाची बाजू घेतलेली असते. राहुल मनातल्या मनात विचार करतो, मार्केटिंग टीमचा डोलारा नाही, अख्खी कंपनीच ढासळायचे स्वप्न मी पाहतो आहे, असं तो मनातल्या मनात विचार करू लागतो. आता सरोज म्हणते की अरे तुझ्या बायकोला खरंच अक्कल शून्य आहे, तुला माहिती नव्हतं का तिने हे कांड केलं आहे म्हणून, का तू हे यामध्ये सामील होता, असा जाब ती राहुलला विचारते. परंतु राहुल म्हणतो, मलाही आत्ता समजलं आहे गं, सिरियसली मलाही यापूर्वी ते माहिती नव्हतं.